आणि आमचे डीओपी प्रशांत सर, ते आता जे डीओपी तेच सर होते, तेच ते कॅमेरा हँडल होतं, हँडल घेऊन ते उभे होते आणि त्यांना कळतं की आता ही गाडी नाही थांबू शकत, ही गाडी माझ्याजवळ येते, आता काय आता काय आता काय. आणि आम्ही कॉर्नरला होतो अगदीच म्हणजे रस्त्याच्या, आणि त्यांना असे पास करून गाडी गेले ना, असं वाटतं की आता आम्ही पडणार आणि आमच्या मागे अख्खं युनिट धावते, अरे थांबवा थांबवा थांबवा.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तुमच्या सगळ्यांची सन मराठीवरची लाडकी मालिका प्रेमास रंग यावे शूट सध्या दणक्यात चालू आहे आणि म्हणून आज मी इथे लाईव्ह लोकेशनला आली आहे जिथे शूट चाललंय आणि माझ्याबरोबर सुंदर आणि अक्षरा आहेत. हाय, कसे आहात?
हाय, मस्त,
मस्त,
सुंदर अक्षराचं सुंदर शूट कसं चालू आहे?
सुंदर. <laughs>
कमाल कमाल.
तर आत्ताचा जो काही शॉट झाला, जो काही तुम्ही गेलाय वेगात गाडीतून, काय कसं किती मजा केली?
हा शॉट खरं तर पाला पाचोळ्यांचा होता. <laughs> त्यांनी त्यां- त्यांचं काम चांगलं केलेलं आहे. मजा आली खरं तर. तुला सांगते, मी लेफ्ट साईडलाच बसले होते ना आणि कॅमेरा तर त्यांच्या अगदी जवळ जाणार होती गाडी.
हा. हा.
हा, असं झालं. हो, सिरियसली, म्हणजे फाटली होती.
तू मागे बसलेलास पण तरी तू बघत होतास.
हा, मला काय, मला ड्रायव्हरचा विश्वास होता, माहिती होतं, पण मला एक क्षण असं वाटतं ना आपल्याला की अरे काय पण नाही, सगळं व्यवस्थित आहे. आता फक्त पास झालं, कॅमेरा पास केला ना, समोर एक गाडी आली, कारण आम्ही रॉंग वेने, तू बघितलं रॉंग वेने शूट करत होतो, समोर एक गाडी, तेव्हा असं झालं की अरे बापरे, पण ते होऊन जातं, अरे बापरे मध्ये सगळं होऊन गेलं.
तुम्हाला आउटडोअरला जास्त मजा येत असेल ना सेटपेक्षा?
हो.
मला मोकळं मोकळंच जास्त आवडतं, हिरवळीत किंवा झाडा झुडपांमध्ये.
ते बघितलं मगाशी फोटो, तिने लगेच फोटो चालू केलेले.
नाही, मला खरंच खूप आवडतं आणि मला असं जिवंत असल्यासारखं वाटतं. तर असं ते पर्टिक्युलर एकाच ठिकाणी, आणि आम्हाला पण कंटाळा येतो ना, एकाच ठिकाणी, एकाच हॉलमध्ये, एकाच बेडरूम मध्ये सतत सतत त्याच त्याच ठिकाणी शूट, कंटाळा येतो. कधीतरी असं एक रिलॅक्सेशन पण गरजेचं असतं की आउटडोअर एखाद्या दिवशी शूट लागलं तर बरं वाटतं, जरा रिफ्रेश झाल्यासारखं वाटतं, मस्त वाटतं.
खरंय. पण आउटडोअरची अशी काही खास आठवण आहे का इथली? कारण का इथे इथे इतके कमाल आहे सगळं, माकडं वगैरे आहेत आणि तुम्ही ऍक्च्युली तुम्हाला दिसेल अधेमध्ये कधीतरी माकडं जात आहेत मागून झाडावरून आणि इथलं क्लायमेट खूप छान आहे, त्याच्यामुळे इथलं काही असं स्पेशल किस्सा आहे का?
खूप करेक्ट ठिकाणी करेक्ट प्रश्न विचारला, ह्याचं करेक्ट उत्तर रोहित देईल तुला.
चला माईक
मी का
पण तुला तुला जास्त छान गोष्ट रंगवायची कशी ते ह्याच्याकडनं ऐक.
आता रोहितकडे.
हा वा मस्त. म्हणजे त्यांनी माझा एक या बाबतीत हे बोलून तिने माझा एक पैलू सुद्धा सांगितलं की मी गोष्टी चांगल्या रंगवून सांगतो, म्हणजे मी स्टोरी टेलिंग करू शकतो.
खरंच.
हा हा <laughs> नाही कौतुक हा.
तसंच केलं रे.
तर किस्सा असा आहे की ते तीन चार पाच पाच चार पाच महिन्यांपूर्वी एक सिक्वेन्स होता की हा म्हणजे सहा महिने, आठवत नाही मला ग, मी असं हा सहा महिने होऊन गेले, सहा महिने सिक्वेन्स होते पाच सहा महिन्यांपूर्वी की अं, माझी जेव्हा स्मृती गेलेली असते, तो ट्रॅक तुम्ही सगळ्यांनी बघितलं, माझी जेव्हा स्मृती गेलेली असते तेव्हा माझी स्मृती परत आणण्यासाठी किंवा मला आधी सगळ्या गोष्टी आठवून देण्यासाठी अक्षरा बुलेट चालवायचं ठरवते.
अक्षरा बुलेट चालू. सहा महिने होऊन गेले. आम्ही सांगतो.
तर तेव्हा बोलते की चला तुम्ही माझ्या मागे बसा. अक्षरा बोलते की तुम्ही माझ्या मागे बसा, मी तुम्हाला एक राऊंड फिरवून आणते, हिंमत आहे का? तर सुंदर बोलतो, म्हणजे सुंदरच, तेव्हा सुंदर त्यांनी मान्य केलं, तुम्ही सुंदर, ओके ठीक आहे. सुंदर बोलतो की ठीक आहे, मी मला मान्य आहे, मी बसतो. आणि आम्ही ह्याच रोडला, म्हणजे आता आपण ज्या लोकेशनला आहोत त्याच रोडला आम्ही हे शूटिंग करत होतो, अक्षरा बुलेट चालवते वगैरे.
क्लोज वगैरे सगळे शॉर्ट बाकी सगळे झाले. सर बोलले की आपल्याला आपण एक वायडर शॉट करूया की तू मागे बसल्यास ती बुलेट चालवते अशी. तर तर ऐक ना, किस्सा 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 पुढे असा आहे.
तुला येते बुलेट? तसाच किस्सा आहे.
मोकळ येते बघ.
हा, तिला फक्त मोपेड येते, म्हणजे आपली ऍक्टिवा वगैरे नॉन नॉन गिअरवाली बाईक. तर तिला विथ गिअरवाली गाडी विथ गिअरवाली गाडी येत नाही. तर सर बोलले ओके आपण वाईड शॉट करूया. ओके ठीक आहे सर. ती बोली सर मला गाडी चालवता येत नाही. तो बोलले ओके ठीक आहे, नो प्रॉब्लेम. इकडनं उतार आहे, त्या उतारात गाडी बंद करून गाडी सोडून दे, मागे सुंदर आहे तो सावरेल, आपण फक्त एक शॉर्ट पासिंग द्या, फक्त स्लो स्पीडमध्ये द्या, तुला फक्त गाडी बॅलन्स करा.
तुला फक्त बॅलन्स करा.
बोले हा बॅलन्स करी, कारण ती चालवते, गाडी चालवते.
ओके, तेवढा कॉन्फिडन्स आहे, फक्त ते ऑपरेट नाही करतायत.
हा, तर मग ते झालं का, झालं okay ready ready roll camera action हे झालं. आणि गाडी तिकडनं आली. गाडी तिकडनं आल्यानंतर एकतर गाडी बंद होती, चालू नव्हती. गाडी बंद असल्यामुळे ती दुप्पट स्पीडमध्ये असते. जेव्हा आपण चालू गाडी जेवढी कंट्रोल करू शकतो तेवढी बंद गाडी आपण कंट्रोल करू शकत नाही. तर ती त्या स्पीडमध्ये होती. सर झालं झालं आणि आमचे डीओपी प्रशांत सर, ते आत्ता जे डीओपी तेच सर होते, तेच ते कॅमेरा हँडल होते, हँडी घेऊन ते उभे होते. आणि त्यांना कळतं की आता ही गाडी नाही थांबू शकत, ही गाडी माझ्याजवळ येते, आता काय आता काय आता काय.
कोपऱ्यात
आणि आम्ही कॉर्नरला होतो अगदीच म्हणजे रस्त्याच्या, आणि त्यांना असे पास करून गाडी गेली ना, असं वाटतं की आता आम्ही पडणार. आणि आमच्या मागे अख्खं युनिट धावते, अरे थांबवा थांबवा थांबवा. गाडी बंद असल्यामुळे थांबवू शकत नाही. आणि एंड एंड एंडला जाऊन शेवटी गाडी अशी हाताने पकडली.
पकड होते आणि पकडण्यास
मी असा पाय लावला, हिनी पाय लावला, गाडी शेवट कशी कशी आम्ही थांबवले. तर हा एक किस्सा आहे ह्याच लोकेशनचा आउटडोअर शूट करताना.
आणि अगं डाव्या हाताने ब्रेक हे डोक्यात पहिल्यापासून आहे ना, तर ते मी क्लच दाबते, डावीकडे त्यांचा ब्रेक कुठे असतो. सो वाट लागली होती, म्हणजे मला हवा टाईट झाली होती, आता काय करू मी. आणि त्यात यांनी यांनी पण तो ब्रेकचा हे दाबला आणि माझी अख्खी दोन बोटं त्यात चिमटली आणि मी सोड ब्रेक सोड असं झालेलं माझं.
जे एखाद्या सीनसाठी किती मेहनत घ्यावी लागते हे आता कळतंय. जेव्हा आपण सीन बघतो तेव्हा ह्या गोष्टी आपल्याला माहितीच नसतात की कॅमेऱ्याच्या मागे काय काय झालंय. सो आता आपण मालिकेबद्दल तर कायम गप्पा मारतोच, पण आता मला तुमच्याकडून काही खास गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत की तुम्ही सेटवरती तर धमाल करता, पण तुम्ही किती खोडकर आहात किंवा होतात लहानपणी, हे आता मला जाणून घ्यायचंय. सो मी तुम्हाला काही प्रश्न विचारे विचारीन आणि ज्याची तुम्हाला हो नाही मध्ये किंवा काही किस्सा असेल तर त्याची थोडक्यात आणि पटापट उत्तरं द्यायची.
सुंदर अक्षर आहे की रोहित अमृत
नाही, रोहित आणि अमृता म्हणून. येस, सो रेडी आहात?
रेडी.
ओके, मला सांगा की कधी पुल आणि पुशमध्ये गोंधळ झालाय का दोघांचा?
माझा अजूनही होतो, माझा सिरियसली माझा अजूनही होतो पूल. मी म्हणजे मी असेल ना पूल आणि पुश, मी जातो पूल, हा म्हणजे हा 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 हा
ओढा आणि अडकला.
एकदा ब्रेनला आपण परत एकदा ओके अलर्ट करतो. हो हो, अगदीच झालाय,
माझा अजूनही होतो.
होतं.
सगळ्यांचाच होत असेल, युनिव्हर्सल प्रॉब्लेम आहे हा.
हो खरंच. गुगल मॅप लावून कधी चुकलायत?
नाही,
नाही चुकलायस?
हो हो
लहान असताना कधी किराणा मालाच्या दुकानात गेल्यावर बाहेर धान्य ठेवलेलं असतं ना, पोती असतात, ती कधी मिक्स केलेत किंवा असा हात बीत घालतो ना आपण, आणि ते एक मज्जा वाटते असं धान्यात हात घालायचा पूर्ण खाली जाईपर्यंत?
थंड वाटतं तेवढंच, असं मिक्स बिक्स नाही केलं एवढे. नाही नाही
नाही केलेस?
हा मी नाही मिक्स पण नाही केलंय आणि असं कधी हे पण नाही, हात वगैरे नाही, या गोष्टी नाही केल्या नाही.
नाही केलं. कोणाचा सोशल मीडिया स्टॉक केलंय?
नाही, Not interested, not interested, खरंच नाही.
खरं खरं सांगायचं.
नाही नाही नाही, मला मुळात सोशल मीडिया मी स्वतः कमी असतो, त्याच्यामुळे स्टॉक <laughs> नाही, मी स्वतः कमी
कधीच नाही?
सेम इयर.
असतो.
पण विना तिकीट कधी प्रवास केलात का किंवा टीसीने पकडलं कधी?
टीसीने नाही पकडलं, <laughs> विना तिकीट प्रवास केला. पण कधी कधी हा, म्हणजे ऍब्सोल्यूट घाई होत आणि खूपच, म्हणजे मी तुला दोन हजार दहा ची वगैरे गोष्ट सांगते, दहा अकराची खूपच आधी.
घाई असते. अच्छा, खूपच आधी.
आणि तेही अगदीच म्हणजे आता काहीच नाही, आता क- केवढी मोठी रांग आहे आणि आता आपली दुसरी ट्रेन मिस होईल या एका नोटवर.
तू
अं, नाही नाही, विना तिकीटनी प्रवास असं केला नाही, पण टी सीने मला खूप वेळा पकडलं, पण तेव्हा माझे तिकीट असतं, कारण मला माहीत नाही माझा चेहरा असा आहे का, मला माहीत नाही की माझे तिकीट नसेल असं टी सीला वाटेल, पण मला टी सीने नेहमी पकडलं की हे बाजूला आहे. मी बोललो, काय तिकीट? हां, मग असं जरा तिकीट आहे माझ्याकडे, तुम्ही मग आम्हाला पकडताय. मग मला टी सीने खूप वेळा पकडलं, पण विना तिकीट कधी प्रवास नाही केला.
मिरर सेल्फीज काढलेत कधी वर्कआउटच्या नावाखाली?
अजिबात आवडत नाहीत मला.
नाही, सेल्फी मुळात ते मला जमत नाही प्रकरण, त्यामुळे मी मला नॉर्मल सेल्फी जमत नाही, मिरर सेल्फी तर खूप दूरची गोष्ट नाही.
तर तुमचा पहिल्या एखादा तुमचा रोल जो खूप हायलाइट झाला, त्याच्यानंतर तुम्हाला साधारण किती प्रपोजल्स आले?
हो.
पहिला माझा पहिला रोल भूताचा होता ग. मला प्रपोजल घाबरत घाब घाबरून कोणी केलंच नसेल मला. नाही, असं काही नाही. फॅन फॅन मुवमेंट आणि फॅन्सचं प्रेम खूप मिळालं, असं प्रपोजल्स वगैरे.
प्रपोजल असं आलं नाही, पण अ, मी जेव्हा माझं पहिलं काम केलं टी व्हीवरती, सुख म्हणजे नक्की काय असं, म्हणजे विख्याचं कॅरेक्टर केलं होतं, तेव्हा मला इंस्टाग्रामला कमेंट यायच्या की सर तुम्ही खूप छान काम करताय, आम्हाला खूप आवडतं आहे, जयदीप गौरीला तुम्ही मदत करताय, असंच काम करत राहा. एक महिनाभराचा ट्रॅक होता, पण त्या ते काम केल्यानंतर खूप लोक अशी ॲप्रिशिएट होती, त्या खूप भारी वाटत होतं मला, अरे वा कमाल.
क्या बात आहे. घरी आलेल्या नावडत्या पाहुण्याला कटवण्यासाठी कधी साईन लँग्वेज मध्ये बोललात घरी?
हो, रफची भाषा बोलतो मी आणि आई, जर कोणाला कटवायचं असेल. आर भाई नाही, हा म्हणजे जे अर्थातच त्यांच्याच समोर बोलायचे ज्यांना कॉन्फिडंट, आपण कॉन्फिडंट नाही येते नाही यार फाई पर फटकन अं, कर फटवा आरफ आता.
आणि नेमकी त्यांना येत असेल तर? हा.
आ, नाही नाही, मुळात घरी पाहुणे आल्यानंतर मी पाहुणे यायच्या आधी बाहेर जातो, त्यामुळे कटवायची कटवायचा प्रश्नच नाही. मी स्वतः कटतो आधी, मग तुम्ही या. मग माझा बाबांना फोन असतो की आहेत की गेलेत, मग बाबा असं की अरे काय ये तुला भेटायला आले ते किंवा काय.
काय कसं मुली बघायला येणार याच्या घरी सांग मला तू आता.
अनबिलिव्हेबल.
नाही, पण मी निघून जा, मी खरंच मी निघून जातो. हे तुम्ही कधी आपला फॅमिली इंटरव्ह्यू झाला तर बाबांना वगैरे विचारू शकता, आम्ही खरं आधी निघून जातो. आत्ता तसं करत नाही, कारण आत्ता जरा ते भेटायला वगैरे येतात, म्हणजे जरा <laughs> बरं वाटत नाही, तेव्हा कसं <laughs> निघून जायचो.
कधी सिग्नल तोडलाय?
हो, प्रचंड वेळा, प्रचंड वेळा तोडलाय. आता आता मला नाही एवढं सिग्नल तोडलेलं शक्यतो.
हम्म.
जेव्हापासून अवेअरनेस कळा किंवा एक ते एक सळसळचं रक्तवालं वय असतं बघ, नवीन आपण गाडी दहावीत दहावीत जेवढी मी राईड केली ना बाईक, बाईक म्हणजे माझी मोपेड, तेवढी मी कधीच नाही.
हा. हा, ते एक वय असतं ना मजा. हा. हा. हा.
म्हणजे माझ्या मागे पोलीस पण लागलेले आहेत. मी हा म्हणजे मी रॉंग वेनी जात होते पर्वतीकडनं, ब्रिजवरनं जायच्या ऐवजी खालनं जात होते आणि तिकडेच बरोबर पोलीस थांबायचे.
हा. हा.
काही संबंध नव्हता खरं तिथे थांबायचा, पण मी जात आणि माझ्याकडे लर्निंग लायसन्स होतं तेव्हा, आणि इतक्या इतक्या जोरात मी पळाले होते, त्यांना मी सापडलेच नाही.
हा. ओके.
इतकी मी बुंगली होती गाडी, शपथ सांगते. आणि ते मागे लागलेत म्हणल्यानंतर तुम्ही अजूनच कुठून कुठून मी पळवलंय पोलिसांना मागे.
अजून पळवली. तू?
हा, म्हणजे कॉलेजला असताना, पण आत्ता नाही. आता कधी कधी घाई असेल तर, पण मी जनरली हां थांबूया आपण एक एक मिनिटाचा जर असतो, थांबायला काय प्रॉब्लेम
हम्म.
लहान असताना कधी शेजाऱ्यांच्या दारावरची बेल वाजून पळून गेलात?
हो,
हे तर मला वाटतं हे स- नाही. अरे <laughs> मी आत्ता म्हणत होते की हे तर मला वाटतं सगळेच करतात आणि तेवढा तर नाही म्हणाला.
कारण हा कोकणातला असल्यामुळे.
नाही.
नाही नाही, मला असं वाटतं हा हा
नाही, कोकणात असल्यामुळे शे- दाराला बेलच नाही ना. आणि मुळात कोकणातला असल्यामुळे दार बंदच नसतं ना, कायम उघडी दार. त्यामुळे तुम्ही कुठल्याही घरात जा, कधीही जा, काही करा.
आम्ही वाड्यात कड्या पण वाजवल्यात दारांच्या. वाड्यात पूर्वी कड्या असायच्या, आम्ही कड्या वाजवून जायचो. <laughs>
त्यामुळे नाही, कधीच नाही बेलवर कधीच.
नाही. ओके. नावडत्या पाहुण्यांच्या दाराबाहेर फटाके फोडलेत का? असं छोटे छोटे ते बॉम्ब असतात ना, ते लावतात ना काही काही जण.
<laughs>
मला फटाकेच आवडत नाहीत.
तुला मगाशी बोललो मी, पाहुणे याच्यात मीच कटाळ, त्यामुळे जायचा संबंधच येत नाही ना.
अरे पण दिवाळीत तर कधीच नाही.
नाही नाही, काहीच नाही.
ओके.
मुळात मी असं असं असा व्यक्ती आहे की अच्छा ठीक आहे, ह्याच्याशी जमत नाही तर मी जात नाही, आपली आपली मजा करतो मी. मी अजूनही तेच, हिला विचार, अजूनही तसंच आहे. म्हणजे मी तेच फॉलो करतो की नाही जमत तर आपण नाही जायचं, कारण आपलं जमत नाही ना, त्याचं आपलं हे जमणार की नाही, आपलं जमत नाही मग आपण नाही जायचं तिकडे.
हम्म.
एवढा गु- खरंच हा खूप गुणी आहे ना.
हो हो हो, नाही जात तो, नाही जात.
हा, तिला विचार, आपलं जमत नाही आपण जात नाही.
असं मुद्दाम कोणाला नडायला नाही जात.
हा हा म्हणजे मा- आहे बघ, काय आता प्रत्येकाचे काय ना काहीतरी अं, काय बोलतो त- तत्व म्हणणार नाही, पण प्रत्येकाचे काही थॉट असतात, थॉट असतात की बाबा माझं ह्या माणसाशी नाही जमू शकत, कारण मग मी ह्या थॉटमधून मोठा झाला किंवा मी ह्या थॉटमध्ये वाढलेला व्यक्ती आहे. तर मी म्हणजे मी एका पर्टिक्युलर व्यक्तीने मी सांगतोय काय काय थॉट्स, तर आपलं नाही जमत मग आपण बाजूला व्हायचं, आपल्यामुळे लोकांना त्रासही झाला नाही पाहिजे की आपण मुद्दाम कोणाला त्रासही नाही दिला पाहिजे ह्या तत्वातले. त्यामुळे आपण बाजूला व्हायचं, हॅप्पी, सगळे हॅप्पी, तू हॅप्पी, मी हॅप्पी.
बरं, लास्ट क्वेश्चन. लहान असताना आईच्या हळूचकन पर्स मधून किंवा बाबांच्या खिशातून खाऊसाठी पैसे घेतलेत का?
हो,
हो,
पैसे घेतलेत मारही खाल्ला. हो, पैसे घेतलेत मारही खाल्ला.
मी तर हा म्हणजे मी तर असे पण घेतलं आपल्याला नाही का लहानपणी असं आई वडील पाठवायचे की जा ग मॅगीचं पाकिट एक घेऊन ये फॉर एक्झाम्पल.
कळलं. हा, उरलेले पैसे. हो.
उरलेले पैसे आयुष्यात कधी मी माझ्या आईला बाबांना परत दिले नाहीत. पण तुला सांगते, माझा भाऊ ग बिचारा लहान आहे माझ्यापेक्षा. आता म्हणजे आता मी मोठे, तो खूप लहान नाही पण माझ्यापेक्षा लहान आहे, तो लहानच असणार माझ्यासाठी.
हा.
तुला सांगते, तो इतका गुणी आहे, आजही जाईनी शंभर रुपये दिले असतील आणि त्यातलं काहीतरी सत्तरच रुपये लागले, तीस रुपये तो आईला परत देतो ग.
हा. हा. आई गं.
इतका गोड आहे ग तो. मी कधीच आयुष्यात परत दिले नाही.
आम्ही घेतलेत. अं, फक्त जरा चोरी करायची स्टाईल फक्त वेगळी आहे. म्हणजे एक अं, आपण चोरी न सांगून करतो ना, आम्ही सांगून करायचो.
मी घेतोय.
हा, म्हणजे ब- बाबा प- ते पैसे घेतोय का, मला हवेत. आई मम्मी पैसे घेतोय का, हवेत. हा, सांगून थोडा वेगळा काय ते का कुछ तो अलग ना, तिथूनच सवय लागली वाटतं. <laughs>
क्या बात आहे. थोडेसे खोडकर आणि थोडेसे गुणी असे आहात तुम्ही म्हणजे.
म्हणजे तुला फार काय असं स्टफ मिळालं नसेल.
नाही नाही, पण मला मजा आली.
नाही नाही, टफ.
खरी खरी उत्तरं दिलीत ना, त्याच्यामुळे मजा आली.
तसं नाही, म्हणजे इथे प्रश्न अगदीच आजचे होते की जे ऑब्व्हियस खूप काहीतरी अं, त्यातनं काहीतरी अं, किस्से असतील असं तुला वाट, म्हणजे ऑडियन्सला वाटू शकतं, पण असं काहीच नाही निघालं.
हम्म, नाही, करेक्ट करेक्ट. हा, म्हणजे असे प्रश्न होते की जनरली लोक कर करतात. हम्म.
पण नाही, मला खरं तर तुमच्या, मला कलाकारापेक्षा जास्त तुमच्यातला माणूसच कसा आहे हेच मला सगळ्यांना दाखवायचं आहे.
ओ वाव,
त्याच्यामुळे ते बघण्यासाठी जास्त उत्सुक होते. कारण अभिनेता अभिनेत्री म्हणून तर कायम आम्ही बघतच असतो, पण त्या पलीकडे माणूस म्हणून कसं आहे हे फारसं पोचलं जात नाही. सो मला ते जास्त पोचवायचं आहे तुमच्याबद्दल. सो मला खूप मजा आली तुमच्याशी गप्पा मारून ॲज युजल. आणि आपल्याकडे आता वेळ कमी आहे, त्याच्यामुळे आपण गप्पा आवरत्या घेऊयात आणि मी पुन्हा सेटवर येईन तेव्हा खूप गप्पा मारू, मी वेळ काढून येईन. आणि thank you so much, वेळात वेळ काढून गप्पा मारल्यात.
Thank you,
thank you.
Thank you.
पुन्हा नक्की ये.
पुन्हा नक्की खूप भारी वाटलं.
नक्की.
Thank you, thank you.
Thank you, thank you so much. Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.